नमस्कार मंडळी, आज आपण उकडीच्या मोदकाची रेसिपी पाहूया. गणपती बाप्पा येत आहेत, बाप्पांचं आगमन होत आहे, तर त्यासाठी आपल्याला नैवेद्यासाठी, गणपतीच्या नैवेद्यासाठी आपल्याला उकडीचे मोदक लागतात. तर त्यासाठी आपण उकडीच्या मोदकाचे व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, पण प्रत्येक वेळी नवीन सण एक सेमच सारखाच असतो, त्यामुळे मग ती एक नवीन रेसिपी म्हणून पुन्हा अपलोड करावीच लागते. तर मी आज पुन्हा एक उकडीच्या मोदकाची रेसिपी अपलोड करत आहे, पण त्यासाठी मी कळ्या कशा पाडायच्या ते वेगळ्या पद्धतीने दाखवलेले आहेत, ते तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये नक्की पहा पुढे आणि व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. तर साहित्य पाहूया. ओला नारळ एक घेतलेला आहे, हा बाउलमध्ये काढून घेतला आणि अजून हा आहे. तर ओल्या नारळाचा चव आहे आणि जर आपल्याला तांदळाचं पीठ बारीक असेल घरी ते घेतलं तरी चालेल, किंवा मोदकाचं पीठ येतं बासमतीचं तेही घेतलं तरी चालेल. जर 1 कप इतका मोदकाचं पीठ असेल तर तांदळाचं पीठ म्हणजे तर जितकं पीठ तितकं पाणी आपल्याला घालायचं असतो. आणि गूळ घेतलेला आहे. आता एक नारळाचं चव आहे त्यामुळे मी अर्धा कप बाऊल हे गूळ घेतलेला आहे, म्हणजे हा पाऊण कप इतकं गूळ आहे. वजनी प्रमाणात पाहिलं तर एक 150 ग्राम एवढं गूळ असेल. गुळाचं प्रमाण तुमच्या गोडवा तुम्हाला किती हवा त्यावर घालू शकता. आणि वेलची पूड घेतलेली आहे एक मोठा चमचा, आणि यामध्ये तुम्ही सुकामेवा ड्रायफ्रूट्स घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपण उकड काढून घेऊया.
पाणी गरम करत ठेवलेलं आहे उकड काढण्यासाठी. 2.5 कप आहे, तर 2.5 कप पाणी मी घातलेलं आहे. 2.5 कप पीठ आहे, मला थोडं जास्त पाहिजे पीठ म्हणून मी जास्त घातलेलं आहे. आणि आता यामध्ये घालून घ्यायचंय, मीठ घालायचंय थोडंसं, मी सांगायला विसरले. आणि तूप पण लागणार आहे यामध्ये घालायला थोडंसं, कारण तूप घातल्याने पिठाला चकाकी उकडेला एकदम चकाकी छान येते. तर आता ह्यामध्ये मी तूप पण घालून घेते, थोडंसं घालायचं, एक चमचा एवढं तूप घालून घेऊया. बघा पाणी मस्त खळखळून उकळलेलं आहे. बघा असं खळखळून उकळलं पाहिजे पाणी उकड काढण्यासाठी. आता गॅसची आच करून घ्यायची मंद, आणि आता ह्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आणि एका बाजूने पीठ घालायचं आणि एक बाजूने असं लाटण्याच्या सहाय्याने मिक्स करत जायचं, का व्यवस्थित मिक्स होऊन जातं. बघा अशा पद्धतीने ही उकड काढून घ्यायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बघा उकड अशी मस्त निघते बघा अशा पद्धतीने. आता हे उकड झालं का मग आपण करून घ्यायचे, सारण करायचे. बघा आता ह्याला झाकून ठेवायचे एक 10 मिनिटं, 10-15 मिनिटं आपल्याला ही उकड झाकून ठेवायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची अजून. आता मी हे मिक्स करून घेते आणि झाकून ठेवते. पातेल्यामध्ये मी तूप घालून घेतलेलं आहे, एक चमचा मोठा चमचा एवढं तूप घातलेलं आहे. आता त्यामध्ये पहिला नारळ घालून घ्यायचा.
आता नारळ थोडासा परतून घ्यायचा आणि मग त्यामध्ये घालायचे गूळ. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. आता हे थोडंसं असं तुपावर परतून झाला ना, तर आता मी त्यामध्ये घालून घेते गूळ. गूळ घालून घेते. गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. एक नारळाला मी एक कपाच्या पाऊण कप म्हणजे ह्या कपाने पाऊण कप गूळ घातलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगदी नारळ ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे गुळामध्येच आणि गूळ पण व्यवस्थित विरघळून घ्यायचे आणि मग वेलची पूड घालायची. आणि जर तुम्हाला सुकामेवा घालायचा असेल ना तर तूप घातलं ना तर तुपावर थोडंसं घालायचं, परतून घ्यायचं थोडासा. गूळ थोडंसं विरघळलं, आता ह्यामध्ये वेलची पूड घालून घेऊया. एक चमचा मी वेलची पूड घातली आणि आता व्यवस्थित हा नारळ आणि गूळ हे सोबत शिजवून घेऊया. एक 10 ते 15 मिनिटं लागतात आणि मध्यम आचेवर करायचे, गॅसची आच फुल नाही करायची गॅस. आता मी हे शिजवून घेते. बघा हे सारण मस्त ट्रान्सपरंट पण झालेलं आहे आणि आपलं हे व्यवस्थित शिजलं आहे. गुळाचा रंग थोडा डार्क आहे, पावडरचं गुळ आहे त्यामुळे ते डार्क दिसतं, पण छान असं हे सारण झालेलं आहे. आता हे गार करून घ्यायचं. मोदक बनवण्यासाठी बघा हे पीठ मस्त मी मळून घेतलेलं आहे आणि आता यातला एक गोळा घ्यायचा, जितका आपल्याला मोदक बनवायचा साईज तितका लहान मोठा गोळा घ्यायचा आणि थोडासा हातावर पुन्हा असा रगडून घ्यायचा, म्हणजे अजून व्यवस्थित मळलं जातं ते. आणि असं गोलगोल फिरवून घ्यायचं, थोडंसं पाणी लावायचं आणि याची अशी वाटी बनवून घ्यायची.
हाताला
बघा हे मी जरा घरचं पीठ माझं होतं तेच घेतलेलं आहे, तुमच्याकडे मोदकाचं असेल तर मोदकाचं घ्या. अशी वाटी अशी बनवून घ्यायची. एक सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कळ्या कशा पाडायच्या त्या दाखवते. आता यामध्ये सारण भरून घ्यायचं, जितकं आपल्याला हवं तितकं सारण भरून घ्यायचं. मी एक चमचा भरून घेतलं. आता याला ही वाटी अशी गोल करून त्याचं एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं, पूर्ण काढून घ्यायचं एक्स्ट्राचं पीठ. बघा आता आपल्याला ना याला कळ्या पाडायच्या. आता ह्या मोदकाला आपल्याला कळ्या पाडायच्या, तर आपण कशा पाडायच्या ते बघूया. आधी ह्या सगळ्या ज्या कळ्या पडलेल्या आहेत ना ह्या सगळ्या दाबून घ्यायच्या, कारण आपल्याला पुन्हा पाडायच्या आहेत कळ्या. कळ्या पाडण्यासाठी ना मी ही टूथपिक घेतलेली आहे, त्याला थोडंसं पाण्याने भिजवून घ्यायची आणि असं हलगत दाबून घ्यायची, जास्त प्रेस नाही करायची, पण खालीपर्यंत अशी ती दाबून घ्यायची. अशा जवळजवळ अशा याच्या कळ्या पाडून घ्यायच्या. बघा जास्त दाबायची नाही, म्हणजे मग नाहीतर मोदक फुटला जाईल. बघा अशा पद्धतीने वरपासून असं खालीपर्यंत अशा दाबून आणि अशा कळ्या पाडून घ्यायच्या. बघा छान आहे, सोपी पद्धत आहे, छान वाटतो अशा पद्धतीने मोदक बनवलेला. नवशिक्या मुलींना ज्यांना येत नाही मोदक बनवता त्यांच्यासाठी खूप छान अशी ही रेसिपी आहे. अशा कळ्या पाडण्याची पद्धत खूप छान अशी आहे. बघा थोडंसं पाणी लावायचं. आता याला असा थोडासा असा शेप द्यायचा, लांबट करायचं, उंच करायचं म्हणजे. बघा झाला ना मस्त कळीदार मोदक. अशा तुम्ही या कळ्या असे दाबून फोल्ड पण असे वेगवेगळ्या पण करू शकतो, पण असाही तो छान वाटतो. मी असेच ठेवणार आहे. छान असा कळीदार हा मोदक, ज्यांना नाही येत त्यांना छान अशा रेसिपी आहे. आता मी सगळी बनवून घेते अशा पद्धतीने.
बघा मंडळी, मस्त कळ्या बघा, टूथपिकच्या सहाय्याने किती छान अशा कळ्या पडल्या. नवशिक्या मुली आहेत त्यांना मस्त अशी ही कळ्या पाडण्याची पद्धत मी दाखवली. अशा पद्धतीने छान अशा बघा आणि फटाफट होतात अशा कळ्या पाडून मोदक. आता हे उकडून घ्यायचे, वरून थोडंसं केशर ऑप्शनल आहे, केशर धागा लावायचा आणि उकडून घ्यायचे. ते मी तुम्हाला आता पुढे दाखवते. आता मी हे करंड्यामध्ये सगळे मोदक घालून घेते आणि बघा किती सुंदर असे कळ्या बघा किती छान पडल्यात. वाटत नाही ना की टूथपिकने केल्या तसं. बघा किती छान अशा छान असे मस्त तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा, अशा कळ्या पाडून बघा. मी दाखवले व्हिडिओमध्ये कशा पाडायच्या ते. बघा आता मी हे सगळे वाफवून घेते, एक 10 मिनटं ह्याला उकडून घेते. चला मी आता हे उकडून घेते. 10 मिनटं ह्याला उकडून घ्यायचे.
बघा आता मोदक बघा किती छान झालेले आहेत बघा. आणि त्याच्यावर मी केशरचे धागे घातलेले आहेत, ते घालताना दाखवलं नाही, पण बघा असे एक एक असे धागे घालून घेतले. आणि बघा कळ्या किती छान पडलेल्या आहेत बघा, छान झाले ना. अगदी 10 मिनिटं याला वाफवून घेतले. आता हे मोदक तयार झालेले आहेत. आता हे गार करून घ्यायचे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा मस्त असे आणि छान अशी ही रेसिपी मी बनवलेली आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.